माझं नाव जगवीर बाबुराव चौले, बुर्ली, तालुका पलूस, जिल्हा सांगली. मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पाचशे शहात्तर दोनशे सत्त्याण्णव. ही सोयाबीन प्लॉट दोन सात जूनचा आहे. डी कॅप्सूलच्या दोन फवारण्या झाल्यात आणि आत्ता शेंगा सरासरी पंच्याहत्तर ते ऐंशी शेंगा आहेत.
एका झाडाला?
एका झाडाला.
डी कॅप्सूलचा तुम्हाला रिझल्ट कसा वाटला?
डी कॅप्सूलचा रिझल्ट चांगला वाटला आहे. दोन फवारण्या केल्यात.
हं.
प्रशांत जंजाळे मार्गदर्शन करतात, वरचेवर येऊन बघून जातात, त्यांच्या प्लॉट आहे.
आता आपण शेवटची फवारणी झिरो झिरो पन्नास किंवा तेरा झिरो पंचेचाळीस घेणार आहे.
हं.
तर आता शेंगा भरण्यासाठी तर तुम्ही डी कॅप्सूल वापरून समाधानी आहेत का?
हं. आहे आहे.
धन्यवाद.